मला बी लिहायत का?
हं.
पुरं.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण प्रगतीचे शेतकरी नरेंद्र हिम्मतराव पाटील उर्फ मुकेश दादा यांच्या जे गट शिवार म्हणतो, लासूर शिवारातील जे गट शिवार हा मोठा शेती क्षेत्रातील जंगल म्हणावा लागेल. कारण की पूर्वी म्हणत होते की या क्षेत्रामध्ये किंवा या परिसरात, गट शिवाराच्या परिसरात बनशी गहू घेतले जात होते, कोरडवाहू बनशी गहू घेतले जात होते, अशी आख्यायिका या जमिनीची होती. परंतु कालांतराने लेबरचं मागणी वाढली की आम्ही एवढ्या लांब का कामाला जाणार नाही, म्हणून कुठंतरी शेतकऱ्यांकडनं म्हणा किंवा लेबरांकडनं म्हणा या शे क्षेत्राकडे थोडं दुर्लक्ष झालं. परंतु जे मुकेश दादा आहेत, वास्तविक आपला छोटासा व्यवसाय सांभाळून शेती आई काळ्यावरती सेवा प्रेम करतात आणि त्या काळ्याच्या सेवा करत असताना आपल्या नऊ एकर क्षेत्रामध्ये आपण आज पाहू शकतो या व्हिडिओच्या माध्यमातून ही जी दादर आहे ही दूध मोगरा म्हणून जातीची दादर आहे. ही खाण्याला एकदम चवदार, चविष्ट व काही शेत काही शेतकरी असतात किंवा काही नोकरदार असतात, त्यांची मागणी असते की वो दादर खायचे असेल तर दूध मोगरा याच जातीचे खावा. कारण की मी या व्हिडिओच्या माध्यमातून असं काही जाहिरात करणार नाही की दूध मो मोगराच दादर लोकांनी घ्यावं, परंतु जे जाणकार आहेत, जे जाणकार मंडळी आहेत ते नेहमी सांगत असतात की दादर जर दादरची जर भाकरी खायची असेल तर दूध मोगरा हीच जातीची दादरची भाकरी खावं, कारण की खायला उत्कृष्ट चवदार असते, पचायला पण पचनशक्ती चांगली तिची असते. इतर जातींपेक्षा दूध मोगरा ही जातीची जी दादर आहे या जाती या, या दादरमुळे पचनशक्ती चांगली होते, क्रियाशक्ती चांगली होत असते. आणि आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतो की आता आपण ज्या क्षेत्रामध्ये दादर पेर पेरणी केलेली आहे, वास्तविक ही जर तुम्ही दादरचं आता क्षेत्र पाहत असाल तुम्हाला नक्कीच वाटेल की त्या शेतकऱ्याने इथं पाणी भरलेलं असेल. परंतु मित्रांनो, मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला शंभर टक्के खात्री देऊ इच्छितो की मी पाहिल्यानंतर इथं एकही थेंब पाण्याचा त्यांनी वापर केलेला नाही, कोरडवाहू ही दादर आहे. म्हणून आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच असं वाट जाणवेल की हे हे ज्याच्या दादराचं जे क्षेत्र आहे हे खरोखरच कोरडवाहू क्षेत्र आहे असं म्हणायला काही हरकत नाही. कारण की मी डोळ्याने खात्री केली की इथं कोणत्याही प्रकारे त्यांनी ट्यूबवेलच्या माध्यमातून म्हणा किंवा विहिरीच्या माध्यमातून म्हणा कोणत्याही प्रकारे त्यांनी एकही पाण्याचा थेंब न भरता कोरडवाहू दादर त्यांनी आपल्या क्षेत्रामध्ये चांगली निगा ठेवली, चांगलं देखभाल केली व आज मितीला हे आपण डोळ्याने चित्र पाहू शकतो. त्याचप्रमाणे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतो की हे जे हरभऱ्याचे क्षेत्र आहे, हे हरभऱ्याचे क्षेत्रसुद्धा त्यांनी गावरान हरभरा आपण ज्याला म्हणतो, गावठी हरभरा, सोप्या भाषेत म्हणजे गावठी हरभरा, कारण की आता हरभऱ्याचे विविध जाती बाजारात आलेल्या आहेत, परंतु लोकही आजही गावरान हरभऱ्यालाच जास्त पसंत करतात. कारण की बेसन असेल किंवा इतर काही पदार्थ बनवला जातात त्यामध्ये इतर जातीच्या हरभऱ्याच्या हे घेण्यापेक्षा गावरान जातीचाच हरभरा उत्कृष्ट लागतो, चवीला रुचकर, पचायला पण छान असतो. म्हणून आपण याच गावरान हरभऱ्याला जास्ती शेतकऱ्यांकडनं किंवा इतर जे व्यावसायिक आहेत किंवा इतर जे आपल्या नोकरदार वर्ग आहेत ते विशेष.